सन्मानाने आले तर महानगरपालिका निवडणुकीत आम्ही काँग्रेससोबत युती करू, असं मोठं विधान एम I एमचे प्रदेश कार्याध्यक्ष फारूक शाब्दी यांनी केलं.
सोलापुरात एम I am पक्षाची पत्रकार परिषद घेत शहर अध्यक्ष तसंच राज्य कार्याध्यक्ष फारूक शाब्दी यांनी मोठं विधान केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षासोबत युती करणार का, या प्रश्नावर फारूक शाब्दी यांनी स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेसवाले अगर सन्मानानं युती करण्यासाठी आमच्याकडं आले तर आम्ही जरूर युती करू आणि सोबत महापालिका निवडणुका लढू, असं जाहीरपणे सांगितलं आहे. त्यामुळं काँग्रेसचे नेते काय निर्णय घेतील याकडं सोलापूरकरांचं लक्ष लागून आहे. विधानसभा निवडणुकीत दोन वेळा नशीब आजमावणारे फारूक शाब्दी यांना विधानसभा निवडणुका झाल्याबरोबर एम I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी राज्य कार्याध्यक्षपदाची जबाबदारी दिली. दोनच दिवसांपूर्वी परभणी इथं झालेल्या सभेत फारूक शाब्दी यांना मुंबई शहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. फारूक शाब्दी यांच्याकडं सोलापूर शहर आणि मुंबई शहर या दोन्ही अध्यक्षपदांची जबाबदारी देण्यात आली आहे. बुधवारी सायंकाळी एम I am पक्षातर्फे मुंबई आणि सोलापूर शहर अध्यक्ष फारूक शाब्दी यांच्या अध्यक्षतेखाली राहत कॉम्प्लेक्स इथं पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत फारूक शाब्दी यांनी सोलापूर शहर कार्यकारिणी जाहीर केली.
कि एम I am इस बार सिर्फ मुस्लिम और दलितों को लेकर नहीं लड़ने वाली इलेक्शन. अगर हमारे साथ हमारे लिंगायत भाई आते हैं, हमारे मराठा भाई आते हैं, हमारे हर दूसरे हर समाज के भाई आते हैं, तो they are welcome. हम हर समाज के उम्मीदवार के लिए भी वैसी ही मेहनत करेंगे, वैसी ही कोशिश करेंगे जैसे कि आ, मुस्लिम उम्मीदवार के लिए.